चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
सध्या त्याला दोन होल येते, चड्डी कुठे गावात?
चड्डीला दोन होल आहे महिला आबा, मग तुम्ही पाय कुठून घालता?
मुस्का फोडू का?
माझं जेवढं नुकसान झालं तुम्हाला द्यावं लागेल, नाही तर माझ्यासारखा वाईट माणूस नाही. हा ठेव का? ए, हिला डोक्यावर ताण केलं ना त्यानं.
हो मॅडम, आज लय चिकना दिसताय.
मी हायच चिकनी दिसायला, सांगायची गरज नाहीये मला.
काय लग्न बिग्न जमलं का काय?
काल झाला असं झोपलो होतो आणि तो सदानाचा भांडा बैल नाही तो काळा भांडा आला आणि जी मागून दुसरी दिली डायरेक्ट खाली.
हा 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 बैल
बैल कसा जाईल?
मग ते घरातले भांडे बिंडे घासले का नाही?
मी
अरे मी घासायचे काय भांडी?
मग आता कोणी घासायचे? हा
अरे मी पडलो पाहुणा.
पाहुणा मोयला बोकंडी बसलाय पाहुणा इथं 15 दिवस झाले. हा सकाळी उठलं का स्वयंपाक मॅच करायचा, हा भांडे मॅच घासायचे.
तेवढे एक आमचं काम करा की, तुम्ही येत जावा की आमच्याकडे धुणं भांडी करायला.
काय काम? काय काय बोलले तुम्ही?
हा, धुणं भांडी करायला, स्वयंपाक करायला.
तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय? मला धुणं भांडी करायला बोलवताय तुम्ही?
तू कुणाची मुलगी आहे काय आहे त्याला काहीच माहित नसेल, ते बोलून गेला असेल असाच.
त्याला मग ओळख करून द्या माझी.
पण तुम्ही ते घरात माझ्या अवदास आणून ठेवली ना.
अवदसा? कोण अवदसा?
अहो ते नाही का ते जॉनी लिव्हर आफ्रिकेवरून आलेला.
आलाय गुलाबराव, ते गुलाब गुलबे होय.
अहो इथं माझ्या खायचे प्यायचे वांदे, त्याला काय चारू मी?
मला माहिती का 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 झालं काय?
अहो आबा लय बेकार खाते ते.
अरे द्यायचा घासातला घात.
अहो आबा त्याचं अंग लाकडावानी आणि अहो खाणं बोकडावानी.
आता काय माझ्याकडे पैसे नाहीत, तू दुकानात जा, दुकानात जा आणि त्या दुकानदाराला आहे ना माझं नाव सांग, म्हणावा तात्याने तेलाचा पुडा सांगितलाय.
हा हा हा,
हा लक्षामध्ये? हा देईल ते.
बर तात्या, तेवढी गायच्या बी सांगा.
हा हा गायछाप सांगतो, विमल सांगतो, दारू सांगतो.
हा, विमल विमल. हा हा हा,
आठ जायला.
असला डोक्यात गेले ना आता माझ्या तो, आत्ताच्या आत्ता त्याला जाऊन मारा तुम्ही.
तुला माहिती नाही ती सपना कोणाची पोरगी आहे?
कोणाची?
सपना त्या आबाची पोरगी आहे. आणि तो आबा असला डेंजर आहे, तुला सांगतो 2 खून करून 15 वर्ष जेलमध्ये जाऊन आलाय आबा.
होय. हो सॉरी सॉरी, मी पुन्हा काय बोलत नाही.
हा पुन्हा काय बोलू नको, तुला सांगतो परत जर काय तू बोलला ना तर तो आबा तुला सांगतो तुझं 2 तुकडच करेल.
हा हा हा, नाही नाही नाही.
आबा तुम्ही आज तुमची अशी एवढे लाल कमून करून घेतले
हा बोल बोल ना. लाल हे बोल.
म्हणजे आता बघा ना आबा, गाडीचा कलर केस कुकू शर्ट आतली चड्डी.
लाल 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 लाल.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.